बाळापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीमधील उद्धव सेना गटाचे अधिकृत उमेदवार आमदार नितीन देशमुख यांना विविध भागांतून भक्कम पाठिंबा मिळतोय. बाळापूर तालुक्यातील खारपान पट्ट्यातील शहाण्णव खेडी पाणी पुरवठा योजना कठोर संघर्षातून यशस्वी केली असल्याचा दावा कार्यकर्त्यांनी केलाय. बाळापूर पातूर आदिवासी बहुल भागातील मतदारांशी संवाद साधत नितीन देशमुख यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि भविष्यात आदिवासी बांधवांसाठी आवश्यक त्या विकास योजना खेचून आणण्याचे त्यांनी मतदारांना आश्वासन दिले. तर नितीन देशमुख यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचा निर्धार मतदारांनी केलाय. बाळापूर मतदारसंघात आमदार नितीन देशमुख प्रचार दौरा करत असताना सेवकराम ताथोड, सुभाष धानोकार, रामसिंग जाधव, राधेश्याम राठी, बाळासाहेब लांडे, योगेश वानखडे, उमेश जाधव, बबलू देशमुख, संजय शेळके, ज्ञानेश्वर म्हैसने, शिवाजी म्हैसने, मनसाराम मेटांगे, संतोष साठे, जगन्नाथ लांडे, अजय ताथोड, गोपाल उगले, सुरेश शेलार, दीपक मसने, अरुण पळसकार, दिलीप सिंह ठाकूर, आनंद बनसरे, भूषण गुजराती, अनंता राऊत, निरंजन बंड, शिवाजी म्हैसने, अभिलाषा तायडे आदींसह बाळापूर पातूर तालुक्यातील महाविकास आघाडीचे बहुसंख्य पदाधिकारी कार्यकर्ते प्रचार दौऱ्यात सहभागी होत आहेत. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.